नमस्कार, माणदेश भूषण YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील shrinath mhaskoba वीरची यात्रा 22 फेब्रुवारी पासून भरत आहे. आज आपल्यासोबत आहेत कंबळाजींचे वंशज आणि shrinath mhaskoba वीरचे भाकणुकीचे मानकरी Pintu Shingade. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. shrinath mhaskoba वीरची यात्रा केव्हा भरते आणि यात्रेचे स्वरूप कसे असते, त्याचबरोबर कमळाजींचा प्रवास कसा झाला या संदर्भात आपण खास त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. वीर येथे shrinath mhaskoba ची यात्रा अनेक वर्षापासून भरत आहे. खरं तर लोकांना एक प्रश्न पडतो की वीरमध्ये shrinath mhaskoba कसे आले किंवा कसा त्यांचा प्रवास वीरमध्ये झाला.
नमस्कार. वीरमध्ये नाथ महाराज कसे आले? आमचे कमलाजी धनगर अतिशय वीर गावाला दुष्काळ पडला. दुष्काळ पडल्यानंतर त्यांचा व्यवसाय गयाचा, शेळी मेंढीचा होता. शेळी मेंढीचा व्यवसाय असताना ती मेंढरं, गया, गुरं राखत राखत सोनारी ह्या गावाला गेले. सोनारी गावाला गेल्यानंतर तिथं 12 वर्षे देवाची सेवा केली. 12 आणि 12 24 वर्ष सेवा केली. नाथ महाराज त्यांना प्रसन्न झाले. प्रसन्न झाल्यानंतर देवाने कमलाजी धनगराला विचारलं की तुम्हाला काय पाहिजे? देवा, मला धन दिरवी काही नको, परंतु माझ्यावर तुम्ही आलं पाहिजे. त्यावेळेस देवाने खूण सांगितली, वाय गंज वाय आपलं वांज गई तिला पाना फुटल आणि हिरव्या वटक्या झाडाला हिवर फुटल, ह्या पद्धतीची देवाने खूण सांगितली. त्यानंतर देवाने वटक्या हिवराला पालवी फुटली आणि वांज गाईला मोठं नाथाने रूप घेतलं. मोठं रूप घेतल्यानंतर त्या गाईला तिडा मारला आणि ते पायाला फणी लावून दूध पिऊ लागले. त्यानंतर कमलाजी धनगरांना बघितले, 100% देव आले, पण देवाला मी भेणार नाही, म्हणला तुम्ही महाराजच आहात. त्यानंतर त्या देवाची आणि कमलाजी धनगराची बोलणं झालं. देवा म्हणला एवढ्या मोठ्या रूपात तुम्हाला सगळे भेटतील. देवाने करंगळीगत रूप घेतलं. त्यावेळेला अशा प्रकारे देव तिथं वीर गावामध्ये आले.
shrinath mhaskoba देवाची स्थापना कशी झाली?
मग असं झाल्यानंतर ते देव बारक्या रूपामध्ये घुंगडीमध्ये देव कमळाजी धनगराबरोबर राहत होते. झाल्यानंतर त्या गावातलं कोणतरी चाड झालं. चाड झाल्यानंतर तिथं एक मसनवटा होता. त्या मसनवट्यामध्ये वारुळ होता. त्या वारुळ्यामध्ये देवाला सोडलं. सोडल्यानंतर तिथं मग अनेक असा काय प्रकार झाल्यानंतर देव म्हणले मला स्थापना करायची आहे. स्थापना करायची आहे तर देव म्हणले मला मुलं तुझी कापावं लागतील. याला बरं काय हरकत नाही म्हणला. मग मुलं कापायची ठरली. मग त्यानंतर 5 मुलं कमळाजी धनगराला होती. मग 5 मुलं कापायची ठरल्यानंतर पहिल्यांदा बारका कापला, नंतर अशी 4 मुलं कापली आणि थोरलं जरा कळतं होतं ते पळून गेलं. पळून गेल्यानंतर मग ती सगळं मटण वगैरे शिजवलं. शिजवल्यानंतर देव आणि कमळाजी धनगराजी परत बातचीत झाल्यानंतर देव म्हणले त्या मुलांना बोलवा. म्हणला देवा काय तुमच्या समोर कापले ती कुठनं देव मुलांना बोलवायचे, बोलवा तरी म्हणला. मुलांना हाक मारली तसा थोरला पोरगा शिंग वाजवत आला म्हणून त्याचं शिंगाडे आडनाव पडलं. तरडे तरवाडाची फुलं घेऊन आला म्हणून तरडे आडनाव पडलं. बुरुंगले असं बुरुनच वाजवला म्हणून बुरुंगले आडनाव पडलं. फटकराचं वटाने वट वाजवला म्हणून वटकर आडनाव पडलं. आणि ढवानाने ढुंगण वाजवलं म्हणून ढवाण असं आडनाव पडलं. अशी 5 कमळाजी सिदाची आम्ही वंशज आहोत. अशी देवाची त्या ठिकाणी स्थापना झाली. आणि शिंगाड्याला वीरच्या भूमीमध्ये कधीही मांसाहार खायचं नाही, कारण त्या ठिकाणी शिंगाड्यांनी शिर दिलं नाही, त्यामुळे तिथं वीरच्या भूमीमध्ये शिंगाड्याला मांसाहार खायचं नसतं.
आत्ताच तुम्ही कमळाजीचे वंशज कोणकोणते आहेत ते सांगितलेलं आहे आणि श्रीनाथाचं आगमन कसं झालं, निर्मिती कशी झाली या संदर्भातही तुम्ही सांगितलेलं आहे. पण खरा प्रश्न पडतो की या देवाची यात्रा जी महाराष्ट्रभर भरत आहे ती यात्रा केव्हा असते?
हे आता येणाऱ्या 22 तारखेला देवाच्या हळदीचा कार्यक्रम आहे, 23 तारखेला देवाचा लगीन आहे आणि ह्यो 15 दिवसाची यात्रा असते. आणि पंचमीला चतुर्थीला पान पूजलं जातं, म्हणजे तलवारीचं पान म्हणतो आपण. पंचमीला देवाचा अंगात संचार येऊन पंचमीपासून देवाची भाकणूक होती. आणि मारामारीला देवाला सगळं लोकांना महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून लोक येतात. त्या रंग शिंपला जातो, रंग आणि गुलाल घेऊन ती पेरणा घेऊन जातात आणि असा मारामारीचा कार्यक्रम होतो. मारामारी झाल्यानंतर गादीचा कार्यक्रम. हे mhaskoba देवस्थान ही नवसाला पावणार आहे. पूर्ण महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक अनेक राज्यातून त्या ठिकाणी लोक येतात, गादीचा कार्यक्रम दर्शन घेतात, पाया पडतात आणि तिथल्या वीरदेवस्थानची आणि वीरदेवस्थानचा गुलाल घेऊन ही पेरणा आहे, त्या पेरणेने ती निघून जातात तिथून. आणि या ठिकाणी नुसता ही 5 भावच नाही, या ठिकाणी ही 5 कमळाजीचं वंशज राव जमदाडे आणि पूर्ण महाराष्ट्रातील 18 पगड जातीचं देवस्थान आहे, कुठलाही एका प्रवाहाचं नाही. आणि या ठिकाणी महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक अनेक राज्यातून या ठिकाणी लोक देवाला येतात आणि फार मोठ्या पद्धतीने उत्सव करून साजरे जातात.
महाराष्ट्रात वेगवेगळ्या यात्रा भरतात. खरं तर यात्रेचं स्वरूप फार मोठं असतं, पण आपल्या वीरची यात्रा जी भरते त्याही यात्रेचे स्वरूप जे मोठ्या प्रमाणात आहे, संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक येत असतात. पण प्रश्न एक पडतो की इतर यात्रा भरतात आणि वीरची यात्रा यामध्ये नक्की वेगळं पण काय आहे?
या यात्रेचं वेगळंपण आहे. आताच तुम्हाला मी पाठीमागं सांगितलं, देवाचा संचार आल्यानंतर अतिशय धार लावलेली तलवार असते, त्या तलवारीनं देवाचा संचारामध्ये शिवकाळा वारा खेळलं जातं आणि जे 12 महिन्याचा आराखडा भाकणूक हे सांगितलं जातं. तलवारी देव खेळणं हे वेगळं पण आहे. आणि या ठिकाणी 15 दिवसाच्या यात्रेमध्ये आणि तुम्ही कुठेही बघितलं असेल, 15 दिवसाच्या यात्रेमध्ये महाराष्ट्र असेल, सातारा असेल, सांगली असेल, पुणे जिल्हा असेल, येथील आर्थिक लोक येऊन त्या ठिकाणी गोपाळ म्हणजे त्याला गण म्हणतो आमच्या इकडे मान तालुक्यामध्ये गण घातलं जातं. एवढ्या मोठ्या यात्रेमध्ये कुणीही उपाशी राहत नाही. अशा पद्धतीतला आगळा वेगळा हे वीर यात्रेचा कार्यक्रम आहे.
सारे मिरगाचं पाणी चार खंडात पडल आणि जनते समाधान होईल बरं. सारे मिरगाची वर आरवाची वाफ हातात कासरा धरील, तळात वाकर घेईल, जो पेरणी करील तो शहराला सव्वाशे काढील बरं. सारे.
आताच तुम्ही shrinath mhaskoba यात्रेचे वेगळं पण काय आहे हे सांगितलेलं आहे, पण खरोखरच एक प्रश्न पडतो, तो प्रश्न आहे म्हणजे की हे shrinath mhaskoba हे नाव कसं काय पडलं देवाला?
हे आपण काशीचा काळभैरव हे नाव आहे, परंतु देवाचं mhaskoba ती देव त्या ठिकाणी मसनवटा होता, म्हणून ते मसनवट्यात असल्यामुळं mhaskoba असं नाव पडलेलं आहे देवा.
आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये shrinath म्हस्कोबाची देवस्थानं कोणकोणत्या ठिकाणी आहेत?
तर देव फिरलेला आमच्याकडे एक आरती असते, त्या आरतीमध्ये देवस्थान फिरलेलं प्रमुख देवस्थान माण तालुक्यातलं शेनवडी हे गावातलं देवस्थान आहे. परत माण तालुक्यात थदाळे आहे, पाचवड आहे आणि सातारा जिल्ह्यात म्हणला फलटण तालुक्यामध्ये चुनमाळ म्हणतो, त्या ठिकाणी चुनमाळचं देवस्थान आहे, मूळ आहे. आणि या ठिकाणी मांडीव थांड म्हणजे जे पाच भक्तांनी आम्ही कमळाजीचा वंशज आहे त्या ठिकाणी भक्ती करून तिथं खडा पूजन वगैरे केलेलं, अशी मोगराळ असेल, आस्तनपूर असेल, अनेक ठिकाणी त्या ठिकाणी फलटण असेल, अनेक ठिकाणी अशी mhaskoba देवस्थान आहे.
shrinath mhaskoba चे भक्त अर्थात कमळाजी यांचा प्रवास कसा झाला?
हे प्रवास जर म्हणला तर त्या काळामध्ये खडतर असा प्रवास होता. दुष्काळ पडला, तुम्हाला सांगितलं सोनारी ह्या गावातून त्या गावात, त्या गावातून त्या गावात, परंतु शेकडो वर्षाचा इतिहास आहे. ते परफेक्ट मी नाही आणि कोणच सांगू शकत नाही. तरी पण आमच्या आरतीमध्ये गावं आहेत. या सातारा जिल्ह्यामध्ये म्हणलं तसा कमळाजीचा बकरी गाय गुरं कसा पद्धतीनं वाडा फिरला तर ते सांगता आरतीच्या आधारावर आम्ही सांगू शकतो. प्रथम शेनवडी, थदाळ, पाचवड, चुनमाळ व परत मोळ, म्हणजे अशा पद्धतीनं महाराजांचं ते आरतीत जे नावं आहेत त्या पद्धतीनं वाडा फिरला असावं असं मला वाटतं.
आणि मग वीरला ते
गेले, वीरला प्रथमच गेलेत, पण त्यानंतर वाडा जसा फिरेल तसं त्या ठिकाणी देवाचं स्थान प्राप्त झालं. आम्ही आरतीवरून सांगतोय, ते आरती आहे आमची शेनवडीच्या देवाचं, थदाळ्याच्या देवाचं, पाचवडच्या देवाचं, ह्या पद्धतीने आम्ही बोललो जातो, त्या पद्धतीने आम्ही सांगतोय.
हा त्यांचा प्रवास आहे.
प्रवास.
shrinath mhaskoba veer या देवाची यात्रा केव्हा भरते, यात्रेचे स्वरूप कसे असते आणि देवाचा प्रवास कमळाजींचा कसा झाला या संदर्भात आपल्याला कमळाजींचे वंशज आणि shrinath mhaskoba veer देवस्थानचे भाकणुकीचे मानकरी Pintu Shingade यांनी आपल्या माणदेश भूषणला सांगितलेलं आहे. याबद्दल त्यांना धन्यवाद.